Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगरपरिषद उपनगराध्यक्षपदी सर्वानुमते नरेंद्र नगराडे यांची निवड. स्वीकृत नगरसेवकपदी वतनकुमार अग्रवाल व संगीता देसले यांची बिनविरोध निवड. नवापूर नगरपरिषदेत उपनगराध्यक्षपदी नरेंद्र देविदास नगराडे तर स्वीकृत नगरसेवकपदी CA Vatankumar Agarwal व सौ संगीता रमेश देसले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीची घोषणा होताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. नुकत्याच पार पडलेल्या नवापूर नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने 23 पैकी 20 जागा जिंकत नगराध्यक्षांसह एका हाती सत्ता प्रस्थापित केली. या पार्श्वभूमीवर आज सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी उपनगराध्यक्ष व स्वीकृत नगरसेवक पदासाठी नामांकन प्रक्रिया पूर्ण झाली. त्यानंतर दुपारी 12 वाजता नगरपरिषदेच्या वीर एकलव्य सभागृहात विशेष सभा आयोजित करण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव होते, तर प्रमुख उपस्थिती मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांची होती. संस्थेच्या सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर उपनगराध्यक्षपदी नरेंद्र देविदास नगराडे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. स्वीकृत नगरसेवक पदासाठी दिनांक 6 जानेवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावानुसार उपजिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या आदेशाने CA Vatankumar Agarwal, सौ संगीता रमेश देसले यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. निवडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित, युवा उद्योजक धनंजय गावित यांच्या हस्ते नवनियुक्त उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराडे तसेच स्वीकृत नगरसेवक वतनकुमार अग्रवाल, संगीता देसले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. या बिनविरोध निवडीमुळे नगरपरिषदेत सत्ताधारी गटाची पकड अधिक मजबूत झाली असून आगामी काळात नवापूर शहरातील विकास कामांना अधिक गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. सभेनंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराडे, स्वीकृत नगरसेवक वतनकुमार अग्रवाल, संगीता देसले यांच्यासह सर्व नगरसेवकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला.
नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने नगराध्यक्षपदी लोकनियुक्त नगराध्यक्ष आदरणीय जयंतजी जाधव हे विराजमान झालेले आहेत. नगरपालिकेचा त्यांनी कारभार घेतलेला आहे आणि पुढची प्रक्रिया करायची होती की उपनगराध्यक्ष आणि कोऑपमध्ये नगरसेवक यांच्या निवडीसाठी आज आम्ही सगळे नगरपालिकामध्ये एकत्रित झालो आणि सर्वांच्या मताने उपनगराध्यक्षपदी आमचे मित्र आदरणीय नरेंद्रभाऊ नगराळे हे उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे कोऑपमध्ये आमचे मित्र आदरणीय श्री वतनजी अग्रवाल यांना कोऑप म्हणून आम्ही संधी दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या भगिनी सौभाग्यवती संगीताताई देसले यांना कोऑपमध्ये आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि सर्व माझे नगराध्यक्षसहित सर्व नगरसेवक बंधू भगिनींनी बिनविरोध ही निवड केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनापासून मी आभार मानतो आणि ही नगरपालिका एकमुखाने, एक दिलाने, एक विचाराने चालेल यात तीळमात्र शंका नाही. येणाऱ्या पुढच्या काळासाठी या सर्व नगरसेवकांसहित, उपनगराध्यक्षांसहित सर्व नगरसेवक बंधू भगिनींना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि या नवापूर नगरीची सेवा करण्यासाठी आई देवमोगरा माता त्यांना चांगली सुबुद्धी, विचार आणि आरोग्य चांगले देवो ही त्यांच्या आई देवमोगरा चरणी प्रार्थना करतो.
आज नवापूर नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये आदरणीय भाऊसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचंड घवघवीत यश मिळालं आणि त्या यश मिळाल्यानंतर नवनियुक्त नगराध्यक्ष यांची निवड झाली होती. निवड झाल्यानंतर पदभार हा स्वीकारलेला होता, परंतु शासनाच्या नियमाप्रमाणे उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्य यांची निवड बाकी होती. काल सर्व कायदेशीर कार्य प्रोसेस करून काल लगेच शासनाने जिल्हाधिकार्यालयाकडून काल उशिरा रात्रपर्यंत आम्हाला परवानगी दिली आणि त्या परवानगी दिल्यानंतर पीठासीन अधिकारी म्हणून माझी निवड करण्यात आली होती आणि त्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष म्हणून आमचे मार्गदर्शक मोठे बंधू नरेंद्रभाऊ नगराळे यांची निवड आदरणीय भाऊसाहेब यांच्या सूचनेनुसार व यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आली. तसेच या निवडणुकीमध्ये जे अजितदादा पवार गट राष्ट्रवादीला 20 नगरसेवक प्रचंड या शहराने निवडून दिलेले होते, म्हणून एकतर्फी निवडणुकीचा हा निकाल लागलेला होता. संख्याबळानुसार स्वीकृत सदस्य हे दोन निवड करण्यात आली आणि ते पूर्ण आमच्याच गटाला मिळाले. म्हणून आमचे तज्ज्ञ संचालक व आपल्या नवापूर शहराचे सुप्रसिद्ध चार्टर्ड अकाउंटंट आमचे लहान बंधू वतनभाई अग्रवाल व या नवापूर शहरामधल्या जे नंदुरबार जिल्ह्याला पूर्ण गावित परिवार, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारत सरकार ओळखलं जातं, त्या गावित परिवाराशी आमचं कासाराचं देसले परिवार, आदरणीय उत्तम बापू यांच्या सुनबाई व मला सख्खी बहीण नाही, पण दोनच बहिणींना मी मानतो. एक म्हणजे संगीताताई गावित आणि दुसरी बहीण म्हणजे संगीताताई देसले. त्यांचीही निवड आज रोजी माझ्या अध्यक्षतेखाली निवड करण्यात आली. एकूण 1 ते 25 नगरसेवक व नगराध्यक्ष हा या नवापूर शहराचा नगरपालिकेचा कारभार आम्ही एकदम योग्य सुसज्ज आणि पारदर्शक पद्धतीने चालू नवापूर शहरातील जनतेच्या आशा अपेक्षा ज्या आहेत त्या नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करण्याचा मानस हा आमचा भाऊसाहेब यांच्या वेळोवेळी मार्गदर्शन घेऊ पूर्ण करू व जनतेलाही ज्या समस्या असतील त्या आता कालचंच उदाहरण आहे, काल भाऊसाहेबांना पहाटेला 5-5:30ला फोन केला की दादा कॉल आला नाही. तसंच जेव्हाही तुम्ही रात्री फोन केला तर फोन नक्कीच उचलला जाईल आणि तुमच्या शंका कुशंका या निराकरण करण्यात येईल. कारण आम्हाला भाऊसाहेबांनी कानमंत्र दिला आहे, जर निवडणुका लढवायच्या असतील, जिंकायच्या असतील, जिंकून आल्यानंतर लोकसेवा हे व्रत हाती घ्यायचं आहे आणि ते घेतलेलं आहे. म्हणून आम्ही पूर्ण 1 ते 25 लोक एक दिलाने एक मुखाने सगळ्याच गोष्टींमध्ये सहभाग घेऊ आणि या नवापूर शहराची एकनिष्ठपणे सेवा करू. बस.
नवापूर नगरपालिका येथे उपनगराध्यक्षपदाची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत सर्वच नगरसेवकांनी मला बिनविरोध केले, उपनगराध्यक्ष केले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि भाऊसाहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याच्यावर तडा जाऊ देणार नाही आणि नवापूरच्या विकासासाठी हातभार लावू, एवढे दोन शब्द.
आदरणीय भाऊसाहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला मी त्याच्यासाठी खूप खूप आभारी आहे. माझ्या मतदारसंघाने मला जरी विश्वास दाखवला नसेल तरी माझ्या साहेबांनी मला तिकीट दिलं आणि त्यानंतर मला त्या पदावर विराजमान केलं, म्हणून मी त्यांचे आणि माझे भाऊ जयवंत भाऊ जाधव यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि बहिणीला त्यांनी आज नगरसेविका हे पद दिलं आणि त्यानंतर मी या ठिकाणी ज्या पदावर बसले, माझे जे कार्य असेल ते मी निश्चितच चांगल्या प्रकारे करेल, मी असं आश्वासन देते.
कुमार अग्रवाल आज नवापुर नगर पालिका में कोऑप नगर सेवक करके नियुक्त हुआ हूँ. उसके लिए आदरणीय भाऊ साहेब, आदरणीय नरूभाई, आदरणीय जयवंत जाधव नाना नगराध्यक्ष साहब, ये सब ने मेरे पे जो विश्वास रखा और मुझे ये जो संधि दी उसके लिए मैं उनका आभारी हूँ. प्लस सभी नगर सेवकों का भी आभारी हूँ कि इन्होंने मुझे बिनविरोध निवड दिया.